नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर आज आहे पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा. तर त्याचं खूप महत्त्व असतं. तर पौर्णिमेचे मी पुष्कळ असे व्हिडिओ टाकलेले आहेत जे तुम्हाला उपयोगी पडतील. तर तेच मी आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला भेटत राहील. तर चला करूया. आजची सकाळ झालेली आहे, कपडे वगैरे धुवून झालेले आहे, पाणी चालू आहे, पण त्याच्यात अजून आंघोळी वगैरे झाल्या बाकीचे राहिलेले आहेत. तर तोपर्यंत म्हटलं चला सगळ्यांचं चहा वगैरे सकाळची सगळी कामं झालेली आहेत, पोछा वगैरे बाकी आहे. त्याच्यानंतर मग काही आज पौर्णिमा आहे तर त्यानिमित्ताने थोडी एक्स्ट्रा कामं आज राहणार आहेत. तर म्हटलं चला सुरुवात करूया आणि ब्लॉगलाही सुरुवात करूया. सगळ्या रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला आता मी इथे भांडे वगैरे घासून घेत आहे आणि आज मी डायरेक्ट म्हणजे पितांबरीनेच देवाची सगळी भांडी वगैरे घासून घेणार आहे. तर ते मी काम करत आहे इथे. तर चला बघूया पुढचं सगळं काय होतं ते. तर चला मग कामांची इथं सुरुवात केव्हाच झालेली आहे, पण पूजेच्या कामांची सुरुवात तर आताच होत आहे. तर मग म्हटलं आज घाई आहे, तर म्हणून मग मी देवाची जी भांडी असतात जी यूज करायची आहे मला, तर ती मी आज पितांबरीनेच फटाफट इथे घासून घेत आहे, कारण खूप लेटही झालेला आहे. मग पूजा करता करता खूप टाईम होतो आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाचाही टाईम होतो. जशी ड्युटी असेल त्याप्रमाणे सगळी तयारी करावी लागते, सगळंच बघावं लागतं. तर म्हणून म्हटलं पूजेची तयारी जरा फास्ट होण्यासाठी जरासं आपण आता आज पितांबरीनेच घासूया. जेव्हा फ्री टाईम असतो तेव्हा मग आपण ते बाकी सगळं करत असतो. तर पितांबरीने छानपैकी अशी चांगली पितांबरी लावली आणि थोडा वेळ मग हाताने चांगली चोळून घासून घेतली आणि छान अशी भांडी निघालेली आहेत. त्याच्यानंतर मग इथे देवांनासुद्धा छानपैकी अशी आंघोळ घालून घेतलेली आहे, तेही पंचामृताने. पंचामृतानेच मी देवांची आंघोळ घालत असते, तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे मीने. तर पंचामृत वगैरे लावून ठेवलेलं होतं, अगदी डिटेलमध्ये काही शेअर नाही केला, पण पंचामृतानेच मी देव वगैरे धुत असते. तर देवांची इथे छानपैकी आंघोळ अशी करून झालेली आहे, चांगल्या पाण्याने वगैरे सगळं करून घेतलेलं आहे, लावून ठेवलं होतं. आणि बघा किती छान अशी देवांनासुद्धा चमक आलेली आहे. नेहमी नेहमी नाही घासले तरी चालेल, पण सणासुदीला मग काही वार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, सोमवार असेल, 8 हप्त्यातून एक वार ठरवा आणि छानपैकी असे घासून काढत जा. पण रोज आपण देवांची आंघोळ घालतो त्याचप्रमाणे आंघोळ घालायची. मग त्याच्यानंतर आज पौर्णिमा आहे आणि रोज शनिवारीसुद्धा किंवा मग अमावस्या पौर्णिमा सणासुदी घरामध्ये रोज डेली जरी टाकलं तरी चालेल, निगेटिव्हिटी दूर होते.
पोछ्याच्या पाण्यामध्ये हळद आणि मीठ आणि गोमूत्र असं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर पोछा मारून घ्यायचा आहे. पोछा वगैरे मारून घेतलेला आहे पलकने. त्याच्यानंतर म्हटलं चला दरवाजा वगैरे आज पुसून घेऊया, कारण दरवाजावर इथे मला स्वस्तिक वगैरे काढायची आहे आज. तो पौर्णिमेला मी सगळं पुसून वगैरे घेत असते अमावस्या पौर्णिमेला, आणि नवीन स्वस्तिक वगैरे बनवायची असते, कारण त्याची पावर कमी होते, मग आपल्याला नवीन ते पुसून वगैरे नवीन बनवत राहावं लागतं. तर त्याच्यासाठीच मग म्हटलं आज पौर्णिमा आहे तर हे मी दर पौर्णिमेला करतच असते आणि तुम्ही माझे व्हिडिओसुद्धा बघतच असाल. तर आजचं माझं हेच रुटीन आहे आणि पूजेचंच रुटीन मी तुमच्यासोबत डेलीचंही शेअर करते, पण आज पूजेचंही म्हटलं चला शेअर करूया. आणि आज सगळ्यात मोठी इथे पौर्णिमा वगैरे आहे, वैशाख पौर्णिमा आहे, तिचंही खूप महत्त्व आहे. नारायणांची पूजा करायची असते, लक्ष्मी नारायणांची. लक्ष्मी आपल्याला अखंड प्राप्त होत राहावी आणि लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर राहावी म्हणून या सगळ्या सेवा करायच्या असतात. दर पौर्णिमेलाच करायच्या असतात, पण आज सगळेच योग आज जुळून आलेले आहेत म्हणून आजची पौर्णिमा काही वेगळी खास आहे. तर त्याच्यासाठी ही सगळी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. मी दर पौर्णिमेलाच करते आणि त्याच पूजेचं रुटीन मी आज ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच सगळ्या सेवाच आपल्याला करून घ्यायच्या आहे आजच्या दिवशी. आणि संध्याकाळीसुद्धा छान अशी पूजा वगैरे करून घ्यायची आहे तुम्हाला दरवाजाची. तर आता हे सकाळचं रुटीन आहे माझं. मी 9 वाजेपासून तुम्हाला हे रुटीन शेअर करत आहे. त्याच्या आधी सगळी कामं झालेली होती, मग म्हटलं चला पूजेचं रुटीन शेअर करूया. उंबऱ्याला मी इथे हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कुंकू आणि स्वास्तिक वगैरे काढलं आणि रांगोळी काढून घेत आहे. दरवाजाची पूजा वगैरे करून झालेली आहे आणि छानपैकी लक्ष्मीचं आगमन होतं दरवाजातूनच, म्हणून आपला एंट्रन्स जो आहे तो खूप छान असा ठेवायचा आणि सुशोभित करायचा असतो. तर रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे सगळं मी इथे करून घेतलेलं आहे आता. त्याच्यानंतर मग आता घरातली पूजा वगैरे करून घेते. आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या निमित्तानेच इथे मला कलश स्थापना वगैरे करून घ्यायची आहे, कारण गावी गेली होती ना, जो नारळ नेहमी मी भरून ठेवलेला असतो तो सुकला होता. मग अनाशीच आज पौर्णिमा आलेली आहे तर नाही तर मग तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुमचा नारळ बदलू शकतात. त्याला काही तडा गेला हे झालं तर तुम्ही दर शुक्रवार पण दर पौर्णिमेला नवा नारळ तुम्ही ठेवू शकता. तर म्हणून कलश स्थापनाही करून घेतलेली आहे. कलशात पाणी ठेवायचं, सुपारी टाकायची, पैसा टाकायचा, हळदी कुंकू अक्षदा टाकून कलशची स्थापना करायची आहे. नागवेलीची पानं लावायची आहेत. मग त्याच्यानंतर पौर्णिमा आहेच, मग अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे करून घ्यायची आहे, कारण त्याच्यानेच आपल्या घरात अन्नधान्याला बरकत राहते कायम. म्हणून मग अन्नधान्याची पूजा बरकत राहण्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची असते किचन ओट्यावर. आणि गॅसची शेगडी असते तर आजकाल, तर त्याची पूजा करून घ्यायची. स्वच्छ किचन ओटा स्वच्छ करून मी इथे सगळी पूजा करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि किचन ओट्याच्या मागेच तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे हळदीचं. तर ही सगळी पूजा माझी करून झालेली आहे. अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहावं त्यासाठी दर पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा अशा पद्धतीने करून घ्यायची. तर मी हे दर पौर्णिमेला करत असते, तर हेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. हे बघा छानपैकी आणि इतकं प्रसन्न वाटतं घरामध्ये अशा पद्धतीने जेव्हा आपण पूजा करतो सगळी, तर खूप छान असं वातावरण होतं. तर ही सगळी पूजा, हे रुटीन तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये जरूर ठेवा आणि खूप छान आहे. म्हणजे वाटतं घरामध्ये अगदी प्रसन्न, सगळी निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. अमावस्या पौर्णिमेला ज्या सेवा करायच्या असतात त्या तर करावंच लागतात आपल्याला, पण अशा पद्धतीने आपण ते कायम आपल्या अंगावर यावं म्हणून हे रुटीन ठेवायचं तर खूप छान प्रसन्न होऊन जातं घर. तर अशा पद्धतीने आजचं सगळं माझं रुटीन होतं. त्यानंतर आज पौर्णिमा आहे तर आपल्याला सत्यनारायणाची पूजाही करायची असते. ही बघा देवांची पूजा माझी करून झालेली आहे. मग सत्यनारायण पूजेची मांडणी इथे मी करून घेतलेली आहे सगळी, बघू शकताय तुम्ही. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा वगैरे करायची असते, तर ही पूजा मी इथे करून घेत आहे. रांगोळी वगैरे काढून घेतली, पाट वगैरे मांडून घेतला. याची सविस्तर माहिती जर तुम्ही मला जास्तीत जास्त कमेंट करशाल तर सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची, काय काय ठेवायचं, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवेल. पण जास्तीत जास्त कमेंट यायला हव्यात, कारण मग जास्त कमेंट आला की आपल्यालाही खूप मोटिवेशन भेटतं आणि व्हिडिओ करण्याचं खूप मोटिवेशन भेटतं आपल्याला, की असं वाटतं की चला आपले चार मैत्रिणी आपल्या त्यांना आपला व्हिडिओ आवडत आहे तर आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं स्पेशल, म्हणून मी नक्की बनवेल. तर तुम्हाला जर आजचं हे सगळं रुटीन आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने माझं हे रुटीन असतं, तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा. तुमच्या घरात खरंच सुख, समृद्धी, ऐश्वर जरीही काही नसलं पण तुमच्या डोक्यावर 1 रुपयाचं कर्जही नाही राहणार. त्यासाठी हे सगळं रुटीन तुम्ही नक्की फॉलो करा. तुमच्या घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वातावरण निर्माण होईल.